मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण आणि त्यानंतर झालेली निर्घृण हत्येनं संपूर्ण महाराष्ट्र हादरला. या प्रकरणानं मुख्य आरोपींना अटक होऊन त्याच्यावरती मकोका अंतर्गत गुन्हे दाखल होऊन प्रकरणाची विशेष न्यायालयामध्ये सुनावणी सुरू आहे. मात्र अजूनही या हत्या प्रकरणामधील एक आरोपी कृष्णा आंधळे हा तब्बल दोनशे चार दिवसांपासून फरार आहे. त्याच्याकडून आमच्या जीवाला धोका असून त्याला तत्काळ अटक करा, नाहीतर मी कठोर निर्णय घेईल, असा इशारा संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी दिलाय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी वाल्मिक कराड याच्यासह आठ आरोपींना अटक करून त्यांच्यावरती बीडच्या विशेष न्यायालयामध्ये खटला सुरू आहे. या प्रकरणात पुढील सुनावणी येत्या सात जुलै रोजी होणार आहे. या पार्श्वभूमीवर अद्याप फरार असलेले कृष्णा आंधळे या आरोपीच्या अटकेसाठी धनंजय देशमुख यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. कृष्णा आंधळे हा फरार असल्यानं त्याच्याकडून आमच्या जीवाला धोका असल्याचं देशमुख यांनी म्हटलंय. आंधळे याच्या अटकेसाठी आपण कठोर निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचा इशारा त्यांनी दिलाय. सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणाला सहा महिने उलटून घेतलेत, मात्र अद्याप या प्रकरणातील एक आरोपी कृष्णा आंधळे हा पोलिसांना सापडलेला नाही. त्याला शोधण्यासाठी पोलिसांकडून फारसे प्रयत्न होताना दिसत नाहीत, असंही बोललं जात आहे. दरम्यान विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू असताना फरार कृष्णा आंधळेची या अटकेची मागणी धनंजय देशमुख यांच्याकडून केली जाते. कृष्णा आंधळेला अटक करा ही आमची वारंवार मागणी आहे. जेल प्रशासनाकडून मागील काही दिवसांपासून अटकेत असलेल्या आरोपींना दिली जाणारी व्ही I P treatment बघता आरोपींना वेगवेगळ्या कारागृहात पाठवावं ही आमची मागणी होती. असं सगळं असताना बीड कोर्टात राष्ट्रवादी Congress पक्षाचे चिन्ह असलेल्या गाड्या, पदाधिकारी, आरोपीचं समर्थन करणारे लोक मोठ्या प्रमाणामध्ये येतात. कुठेतरी देशमुख कुटुंबावरती दबाव निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. भीतीयुक्त वातावरण तयार करण्याचा प्रयत्न हा सातत्यानं आरोपींच्या समर्थकांकडून केला जात आहे. कुठल्याही प्रकरणामध्ये आरोपी हा जेरबंद होतात, मात्र देशमुख हत्या प्रकरणातील कृष्णा आंधळे दोनशे चार दिवसांपासून फरार आहे. तो पोलिसांना का सापडत नाही असा सवाल संतोष देशमुख यांनी उपस्थित केला आहे. त्याच्यापासून आमच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे लवकरात लवकर कृष्णा आंधळेला अटक करण्यासाठी मी कठोर निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. याची संपूर्ण जबाबदारी संबंधित प्रशासनाची असेल. माझ्या मागणीची गंभीर दखल घ्यावी असं आवाहनही धनंजय देशमुख यांनी केलंय. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सरपंच देशमुख यांची हत्या ही करण्यात.